नमस्कार, मी शंकर माळवदे, माजी उपनगराध्यक्ष, सातारा शहर, नगर परिषद सातारा. मी प्रभाग क्रमांक 4मधूनही फॉर्म भरलेला आहे, प्रभाग क्रमांक 16मधूनही फॉर्म भरलेला आहे आणि यावेळेस पुन्हा एकदा थेट नगराध्यक्षाची निवडणूक असल्यामुळे मी नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आज माझं नॉमिनेशन मी अपक्ष म्हणून भरलेलं आहे. 1996पासून ते 2006पर्यंत नगरसेवक होतो. मध्यंतरीच्या काळात मी उपनगराध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. प्रशासनातला मला प्रदीर्घ अनुभव आहे आणि कामं कशी करावीत, कशी करून घ्यावीत याचासुद्धा फार मोठा अनुभव आहे. त्यामुळे मी म्हटलं की यावेळेस संधी आलेलीच आहे तर आपण नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा फॉर्म भरून जनतेचा कौल घ्यावा, हा दृष्टिकोन डोळ्यात ठेवून मी आज फॉर्म भरलेला आहे. जनतेची अपेक्षा फार काही मोठी नसते कुठे. जनतेच्या अपेक्षा फार मूलभूत असतात, ज्या नगरपालिकेने देणं त्यांचं कर्तव्य असतं. म्हणजे लाईट पाणी असेल, स्वच्छ पाणी असेल, रस्ते चांगले असावे, स्वच्छता शहरात असावी, दिवाबत्ती चांगली असावी. या व्यतिरिक्त सुद्धा माझ्या डोळ्यात जे आहे ते कसं आहे की एक तर आपल्या इथं पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे, म्हणजे ST जे शहरातली ST ती का बंदच झालेली आहे. म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट हे सध्या फार मोठं साधन आहे ज्याच्याकडून तुमची बचत होते आणि सुविधा मिळते. आणि त्या पब्लिक ट्रान्सपोर्टवर माझं जास्त लक्ष राहणार आहे. त्याचमुळं आता दोन्ही राजे म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोघांचं जे एक आहे विजन की बाबा मला नगरसेवक किंवा बिलं काढण्यासाठी भांडणारा किंवा ठेक्यासाठी भांडणारा नको आहे आणि शहराचं व्हिजन असलेला असावा, तर मला वाटतं त्यांची जी अपेक्षा आहे त्या ब्रॅकेटमध्ये मी नक्कीच बसतो आहे. म्हणजे त्यांना जसा पाहिजे नगराध्यक्ष तसं त्या मी ब्रॅकेटमध्ये बसतो हे मला पूर्ण म्हणजे मी पूर्व अनुभवावर सांगतो आणि मला जो असलेला अनुभव आहे त्याच्यावरून सांगतो आहे. आणि मुळात काय आहे, मी आता इतकं फिरतो, इतक्या इलेक्शनसुद्धा मी सहभाग घेतलेला आहे, तर शहरातल्या लोकांची अपेक्षा कसं की आमची मुलं सातारा शहर सोडून दुसरीकडे नोकरीला जातात. तर आता दोन्ही राजांच्यामुळं IT हबचा मोठा प्रश्न मिटणार आहे असं वर्तमानपत्रातल्या माध्यमातून, त्याच्यासाठी मी नक्कीच पाठपुरावा करणार आहे. आणि दुसरी गोष्ट की सातारा जिल्ह्यामध्ये आपण म्हणतो की सातारा जिल्हा हा शूरवीरांचा आहे, ज्याच्यामध्ये माजी सैनिकांची संख्या फार मोठी आहे आणि सैनिक या देशासाठी अहोरात्र कष्ट घेत आहेत. तर या लोकांसाठी जे काही या सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही माजी सैनिकांसाठी एक महामंडळ स्थापन करू, तर तो एक महामंडळ स्थापन करण्यासाठी माझा एक पाठपुरावा असणार आहे. बाकी दुसरी गोष्ट काय आहे की आता सध्याकडे आपण पाहतोय की ग्रीन एनर्जी, म्हणजे लोकांना मी त्या बाबतीत प्रोत्साहित करणार आहे. आपल्याला वाटतं की हा विषय फार साधा आहे, पण हा विषय दिवसेंदिवस आपण गंभीर होत चाललेला आहे. पाहतोय ऋतूही बदलायला लागल्यात, ज्या काय केव्हा थंडी पडावी थंडी पडत नाही, उन्हाळा असतोय अशा काळात. तर ग्रीन एनर्जीसाठी, सोलर सिस्टमसाठी आणि रिसायकलिंग ऑफ रेन वॉटर किंवा मग जे काही सिवेजचे प्लांट्स आहेत त्याचंही रिसायकलिंग आपल्या शहरात नाही आहे. तो बरेच वर्ष तो प्रोजेक्ट सुरू आहे पण तो नाही आहे. तर याच्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न असणार आहे. आणि बहुतेक करून आता आपण पाहायला गेलं तर नगरपालिकेतल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी कमी होत चाललेली आहे. तर माझाही अनुभव की गोरगरीब नगरपालिकेच्या शाळेत कोण जातं, तर गोरगरीब मुलं जातात, तर त्यांच्यासाठी चांगली सुविधा दिली की तेही त्यांनाही शिक्षण घेण्याची एक संधी मिळेल, तेही एक चांगली नागरिक बनण्याचा प्रयत्न करतील, त्यांचंही कुटुंब चांगलं सुधारेल, असा माझा एक त्याच्यामध्ये एक प्रयास असणार आहे. आणि त्याशिवाय बिसाईड की आता स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज फार व्हायला लागल्या आहेत चांगल्या, तर या शहरातसुद्धा स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज वाढवण्यासाठी सुद्धा मी या दोन्ही राजांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आणि मला वाटतं त्यामध्ये मला यशसुद्धा होईल, कारण दोघंही या बाबतीत फार पॉझिटिव्ह आहेत की या शहराचा विकास व्हावा म्हणून आणि या जिल्ह्याचा विकास व्हावा म्हणून. तर मी या दोघांच्याकडे मी विनंती केलेली आहे की मला आपण यावेळेस नॉमिनेट करावं. परंतु आपल्याला माहिती आहे की आता सातारा शहर नगरपालिकेची निवडणूक 9 वर्षानंतर होते, त्यामुळे इच्छुकांची गर्दी फार आहे. आणि मग ह्या नेते मंडळींचं माझ्यावर प्रेम आहे, माझं त्यांच्यावर प्रेम आहे, त्यामुळे त्यांना फार काही त्रास होऊ नये किंवा फार डोकेदुखी होऊ नये की काय करायचं, कारण मी आज सिनियर आहे तिथं, तर तो होऊ नये म्हणून मी अपक्षासाठी एक फॉर्म भरलेला आहे. बहुतेक माझा ते विचार करतील आणि मला ते नॉमिनेट करण्याची जास्त शक्यता आहे. काय आणि दुसरी गोष्ट, सातारा शहराला एक ठप्पा लागला आहे अनेक वर्षापासून की सातारा शहर म्हणजे एक पेन्शनरांचं गाव. तर खरं आहे, कारण इथं पेन्शनर्स बहुतेक तुम्ही जर गेला आमच्या पूर्व भागात सदर बाजार भागात, तिथं रिटायर्ड झालेलेच लोक जास्त आहेत, म्हणजे शहरातली संख्याच पेन्शनची जास्त आहे. हा ठप्पा खरंच आम्हाला पुसायचा आहे आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे. तर त्यासाठी तुम्हाला माहिती आहे का, ह्या शहराला खेळतं भांडवल जर पाहिजे असेल तर टुरिझम डेव्हलपमेंट झालं पाहिजे. टुरिझममध्ये कसं तुम्हाला खेळतं भांडवल मिळतं, त्यामुळे सुविधा मिळतात, लोक बाहेर जी येतात आणि सातारा शहराबद्दल अट्रॅक्शन होतं. आता जसं आपला अजिंक्यतारा, अजिंक्यताराचं फार फार मोठं महत्त्व आहे. जेवढ्या काय हेरिटेज प्रॉपर्टी सातारा शहरामध्ये आहेत त्याचं जतन केलं पाहिजे, किल्ल्यांचं सुशोभीकरण केलं पाहिजे. जेवढे काही आजूबाजूला आपला परिसर निसर्गानं फार नटलेला परिसर आहे सातारा शहर. पहा, किती महापूर येऊ द्या, सातारा शहरात पाणी साचत नाही आणि कुठल्या कुठल्या अडचणी फार गंभीर स्वरूपाच्या निर्माण होत नाहीत. म्हणून हे आम्ही आणि पुन्हा उद्योग वाढले, जरा इंडस्ट्री वाढली की तो ठपका आपला हळूहळू निघून जाईल, ह्याच्यासाठी माझा नक्कीच प्रयत्न असणार.